नमस्कार, Sheela Voice Stories तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण जाणून घेऊया nirjala ekadashi कधी आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये आणि तिचे महत्त्व काय. प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी साजरी केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक एकादशी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सर्व एकादशींपैकी nirjala ekadashi तिथीचे व्रत अतिशय कठीण मानले जाते. यामध्ये अन्न आणि पाण्याचे सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केले जाते. ही एकादशी भगवान विष्णूच्या एका अवतारापैकी आहे. यंदा ही तिथी 18 जून रोजी असणार आहे. एकादशीच्या तिथीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच उपवास करून सर्व पापे नाहीशी होतात असे म्हटले जाते. nirjala ekadashi तिथी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:43 सुरू होईल, तर 18 जून रोजी सकाळी 6:24 संपेल. उदय तिथीनुसार एकादशी तिथीला अधिक महत्त्व आहे. 18 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत केले जाईल. निर्जला एकादशीला काय करावे? निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. एकादशीचे व्रत ठेवणे शुभ मानले जाते, म्हणून या दिवशी उपवास करावा. उपवास सोडताना गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्रदान करावे. तुळशीला जल अर्पण करून प्रदक्षिणा करावी. निर्जला एकादशीला काय करू नये? निर्जला एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन वर्ज्य मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भात खाल्ल्याने व्यक्तीचा पुढचा जन्म प्राण्यात होतो. याशिवाय तामसिक पदार्थांचे सेवन करू नका. मांस, कांदा, लसूण इत्यादींचे सेवन करू नका. तसेच नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. एकादशीच्या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत. या गोष्टी केल्याने जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो.